मित्रांनो, आपल्या आयुष्यात दुःख येतं तेव्हा आपण खूप नाराज असतो, म्हणजे आपलं मन उदास होतं आणि आपल्याला कशातही लक्ष लागत नाही. तर आपण आज त्याविषयीच बोलणार आहे. त्या कवितेचं नाव आहे मित्रांनो नैराश्य. तर मित्रांनो, आपण त्याबद्दल थोडीशी माहिती आणि कविता याविषयी बोलणार आहे. तुम्हाला माहिती व कविता कशा प्रकारे आवडते सांगायला विसरू नका. मित्रांनो, दुःख प्रत्येकाच्या वाट्याला येतं, पण त्यावर मात करून छोट्या गोष्टीमधून आनंद शोधा आणि आयुष्यातील प्रत्येक क्षण आनंदाने जगा. जीवनात आनंदी राहणे खूप सोपं आहे मित्रांनो, पण स्वतः आनंदी राहण्यापेक्षा दुसऱ्याला आनंद देणं हे खूप महत्त्वाचं असतो. तो जगाला दाखवण्यासाठी माणसे केविलवाणी धडपडत असतात मित्रांनो. बाहेरच्या गोष्टीमध्ये आनंद शोधण्यापेक्षा स्वतःच्या अंतर्मनात डोकावून बघा मित्रांनो आनंद. निसर्गापुढे माणूस खूप क्षुल्लक आहे. कोविडमध्ये आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की निसर्ग कशा प्रकारे त्याचा बदला घेतो मित्रांनो. तर मित्रांनो, स्वतःला जुळवून घ्या निसर्गाशी. जात धर्म पंथ विसरून समाजाची नाते जोडा. डोळ्यात प्रेम आणि हृदयात वात्सल्य असल्याशिवाय माणूस म्हणून आपल्याला जगता येणार नाही मित्रांनो. जीवनात पैसा महत्त्वाचा असला तरी नाती जपायला शिका. मला एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. आणि मित्रांनो, पुढील कविता नैराश्य यावरती आहे. तुम्हाला कशा प्रकारे आवडते सांगायला विसरू नका. निघून जाते आयुष्य खिसे आपले भरताना, निघून जाते आयुष्य खिसे आपले भरताना, वेळ निघून जाते दिवस रात्र धावताना, वेळ निघून जाते दिवस रात्र धावताना. आयुष्य काय आहे, आयुष्य काय आहे आज कुणाला कळले नाही, आज कुणाला कळले नाही. जगण्याचे गुपित कोडे, जगण्याचे गुपित कोडे कुणालाच उमजले नाही, कुणालाच उमजलं नाही. धावपळीच्या जीवनात, धावपळीच्या जीवनात निघून गेलं आयुष्य, निघून गेलं आयुष्य. नाही समजले माणसालाच, नाही समजले माणसालाच, माणसाच्या मनात का आहे नैराश्य, माणसाच्या मनात का आहे नैराश्य. तर मित्रांनो, खूप छोटीशी कविता होती. कविता आणि माहिती कशा प्रकारे आवडली सांगायला विसरू नका.